आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्ह्यातील वाळवे येथील चोवीस वर्षीय महिलेला गेल्या सहा महिन्यापासून श्वासोच्छवासाचा त्रास व थकवाही येऊ लागला होता. ही लक्षणे वाढतच चालली होती. तिला चोवीस दोनशे शंभर एम एम एच जी इतका उच्च रक्तदाब होता. अशा उच्च रक्तदाबामुळे त्या रुग्णाला सी पी आर हॉस्पिटलमधील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांच्याकडे पुढील तपासणीसाठी पाठवले. डॉक्टर अक्षय बाफना यांना त्या रुग्णाच्या उच्च रक्तदाब व वरच्या अंगात बी पी दोनशे दहा एकशे दहा एम एम एच जी आणि खालच्या अंगात ऐंशी साठ एम एम एच जी असे आढळून आले आणि खालच्या अंगात अत्यंत कमकुवत पल्सेशन असल्याचे जाणवले. टू डी इको केल्यानंतर रुग्णाच्या महाधमनीचे रक्तनलिका घट्ट असल्याचे आढळून आले. एक जन्मजात स्थिती ज्यामध्ये महाधमनीमध्ये अत्यंत गंभीर स्टेनोसिस म्हणजे ब्लॉक असतो. त्यामुळे उच्च रक्तदाबामुळे तिला गर्भधारणा होऊ शकली नाही. ही प्रमुख महाधमनी हृदयापासून शरीराच्या सर्व अवयवापर्यंत शुद्ध रक्त पोहोचवते. या रुग्णाला महाधमनीमध्ये ब्लॉक असल्याने त्याचा परिणाम हाताच्या वरच्या भागात जास्त बीपी होता आणि शरीराच्या खालच्या भागा खालच्या अर्ध्या भागात कमी रक्तदाब होता. डॉक्टर अक्षय बाफना यांनी सी पी आर हॉस्पिटल कोल्हापूर येथे हार्ट टीमसह को स्टेंटिंग करण्याचा निर्णय घेतला. एकोणचाळीस एम एम झेफिर एल स्टेंट अठरा एम एम पेरिफेरल बलूनवरती क्रिम्प केला आणि तो फक्त चार एम एम लहान उजव्या पायाच्या रक्तवाहिनी माध्यमातून महाधमनीमध्ये स्टेंट लावला गेला. रक्तवाहिन्यांच्या लहान आकारामुळे ही शस्त्रक्रिया करताना मोठी जोखीम होती. स्टेंटसह कोरिओप्लास्टी कोणत्याही टाक्याशिवाय यशस्वीरित्या केली गेली आणि वरच्या आणि खालच्या अंगामधील दाब जवळजवळ समतोल करून बी पी एकशे दहा ऐंशी एम एम एच जीपर्यंत खाली आला. महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत संपूर्ण शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली. डीन डॉक्टर एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक Rajendra Madane, doctor Akshay Bapna, H O D cardiology doctor Raj Dwivedi, doctor Smruti Jadhav, doctor Vidur, doctor Ajit Hange, doctor Adeep Shaikh, doctor Nikhil Gadade, D M cardio residents doctor B Patil, doctor Mulla, doctor Deore, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरांजे, वैष्णवी राजेंद्र, नर्सिंग विभागाच्या प्रमुख मधुरा जावडेकर, अमृता रोहम, प्रिया माने, शुभांगी जाधव, रवींद्र भंडारी, रेखा पाटील, सायली पवार ओतारी आदींनी ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अशोक बाफना, हृदयरोग तज्ज्ञ, कोल्हापूर.
सी पी आर हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे एक एक महिला आली होती, जिचं वय साधारण तेवीस चोवीस वर्षाची आहे, मॅरिड लेडी आहे आणि तिला ब्लड प्रेशर, श्वासचा आजार खूप जास्तच वाढत होता एक सहा महिन्यात. आणि ही महिलाला बेसिकली प्रेग्नन्सी तिला प्लॅन करायचं होता, पण इतके हाय ब्लड प्रेशर दोनशे दोनशे वीस वरच्या आणि खालचं एकशे दहापर्यंत बी पी असायचं. तर ह्या बी पीच्या हाय असल्यामुळं तिला प्रेग्नन्सी ठेवण्यामध्ये आणि प्लॅन करण्यामध्ये ही खूप प्रॉब्लेम होत होता. ती आमच्याकडे दाखवायला आली. ते दाखवल्यानंतर तिचं असं निदान निघालं की तिला जन्मजात एक मोठे जे रक्तवाहिनी असते ते एओटा ज्याला म्हटलं जातो, त्या एओटामध्ये ह्याला चेप होता. त्या एओ त्याला आपण कोआर्क्टेशन ऑफ एओटा असं म्हटलं जातो. आणि ह्या चेपला मग ह्या वयामध्ये त्याला काढणं हे गरजेचं होतं, कारण तोच ब्लड प्रेशरचा एक म महत्त्वाचं कारण आहे, तिला त्रास जे होत होता त्याच्यामुळे होत होता. सो मग आम्ही आमची टीम महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत पायाच्या छोटीशी छोटी धमन्यामधून हा कॅथेटरच्या मदतीतून हा एक बलून घेऊन गेलो. बलूननं डायलेटेशन करून कॉक्टोप्लास्टी करण्यात आली. मग त्याच्यानंतर झायफर नावाचा एक स्टेंट असतो, जे आम्हाला आमचे डीन साहेब डॉक्टर मोरे सर, तसंच न आमचे सो मेडिकल सुपरिटेंडंट डॉक्टर मदने आणि तसंच सगळे आमचे जे आरोग्य आम आमचे मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटचे आमचे मंत्री साहेब मुश्रीफ साहेबांच्या ह्या फंड्स आणि ह्याच्यामधून आम्हाला लवकरात लवकर हा एकदम महागातला स्टेंट उपलब्ध करून देण्यात आम्हाला यश भेटला. आणि हे स्टेंट आम्ही जे एकोणचाळीस एम एमचा हा स्टेंट होता, जे अठरा नंबरच्या बलूनवर क्रिम्प करून त्याला पायाच्या धमन्यामधून जाऊन तो कॉक्टोप्लास्टी आणि स्टेंटिंग करण्यामध्ये आमच्या पूर्ण टीमला ह्याच्यात यश भेटण्यात आला. सी आज पेशंटला आम्ही डिस्चार्ज करण्यात आलो आहे आणि भविष्यात तिची आरोग्य चांगलं राहावा आणि फर्दर तिची प्लॅनिंग ऑफ प्रेग्नन्सीज वगैरे ही पॉसिबिलिटी होण्याची वाढून जाणार आहे. या ह्याच्यानंतर त्याचं ब्लड प्रेशर दोनशे दहा दोनशे वीस होता, तो एकदम अच नॉर्मल होऊन एकशे दहा एकशे वीसवर आला आणि पेशंट स्टेबल होऊन आज महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत तिला आज डिस्चार्ज करण्यात आला सी पी आर हॉस्पिटलमधून. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.